रत्नागिरी नागपूर महामार्गावर सांगली जिल्ह्यातील आगळगाव फाटा येथे भीषण अपघात झाला आहे. ट्रॅक्टरला भरधाव येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिली. या अपघातात 4 जण ठार झाले आहेत तर 8 जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये 2 महिला, 1 पुरुष आणि 1 लहान मुलीचा समावेश आहे. जखमींच्यावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ऊसतोडी संपवून ऊसतोड मजूर ट्रॅक्टरमधून परत मंगळवेढ्याकडे निघाले होते. कवठेमहांकाळ तालुक्यातील आगळगाव फाटा येथे भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात 4 जण ठार झाले तर 8 जण गंभीर जखमी झाले. जखमींवर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज सिव्हिलमध्ये येऊन रुग्णांची विचारपूस केली. रुग्णांच्यावर आवश्यक ते सर्व उपचार तात्काळ करण्यात यावेत, आवश्यकता असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांना उपचारासाठी पाचारण करण्यात यावं असे आदेश यावेळी खाडे यांनी दिले. तर अपघातात मृत्यू झालेले आणि जखमी झालेले ऊसतोड मजूर यांची अत्यंत गरिबीची परिस्थिती असल्याने त्यांना शासकीय मदत मिळावी आणि त्यांच्यावर योग्य ते उपचार व्हावेत अशी मागणी तुकाराम महाराज यांनी केली आहे. यावेळी मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर ननंदकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपेश शिंदे उपस्थित होते.
3च्या सुमारास दत्त साखर कारखाना शिरोळ इथून ऊसतोड मजूर चिक्कलगी भुयार, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, शिरनांदगीन जवळपासची अशी मंडळी ऊसतोडीच्या उदरनिर्वाहासाठी शिरोळ या गावामध्ये ऊस तोडण्यासाठी गेली 3 ते 4 महिने त्या ठिकाणी राहत होते. काल त्यांचा पट्टा पडला आणि पट्टा पडल्यानंतर आपल्या गावी परत जाण्यासाठी निघालेला असताना मिरज ते सांगोला रस्ता या मार्गाने जात असताना जवळच असणाऱ्या नागस फाट्यावरती रस्त्याच्या कडेला गाडीचा खोळंबा झाला आणि त्या ठिकाणी गाडी रस्त्याकडे लावली होती. भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर टेम्पोने त्यांना रात्रीच्या धडक दिली. गाडीचा एक बेल्ट तुटला होता, त्या कारणाने गाडी रस्त्यावर थांबली होती. त्या ट्रॅक्टरमध्ये मागं बसलेल्या महिला आणि पुरुष त्या ठिकाणी जे टोटल मंडळी जे 14 ते 15 माणसं त्या ठिकाणी होते, 2 मोटरसायकल माणसं पाठीमागे होते. रात्रीच्याला त्या ठिकाणी भीषण अपघात झाला आणि त्यामध्ये 4 माणसं जाग्यावरतीच मयत झाले आहेत, 8 माणसं जखमी आहेत, 2 अजून सिरियस आहेत. त्यांना अजून दुसरीकडे शिफ्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी विचार कारण ह्या लोकांची परिस्थिती बघितली तर ऊस तोडले जाणारे माणसं कसे असतात, त्यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचे हे नाही आहे. एकाच तर पायाच्या पूर्ण नसा तुटलेल्या आहेत, त्यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचे ह्या लोकांच्याकडे कुठल्याही पद्धती दुसरीकडे जर दवाखाना करत नाही तर खर्च करण्याएवढी कॅपॅसिटी त्यांच्याकडे नाही. माझ्या या माध्यमातून विनंती आहे, प्रशासकांनी सरकारने त्यांना सर्वोपरी मदत करावी, त्यांच्या दवाखान्याचा खर्च करावा, कारखान्याने मदत करावी, सर्वोपरी मदत त्यांना सहकार्य करावं आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना सहायता निधीतून जेवढं जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत या माध्यमातून करावी अशी विनंती करतो. कारण जे लोक त्या ठिकाणी आहेत त्या लोकांची परिस्थिती बघितली, पोटाची खळगी भरण्यासाठी हे लोक काही खूप मोठे माणसं आहेत किंवा खूप श्रीमंत असं नाही आहे. आपला ऊस तोडीचा 4 महिन्याचा उचल संपल्यानंतर घरी जात असताना अशा घटना याच्यापूर्वी पण घडलेल्या आहेत, पण आता देखील अशा घटना घडतात, त्यासाठी ठोस निर्णय पण कायमस्वरूपी व्हावा अशी या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.